नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. आपण पाहत आहात माझं YouTube channel Chandrakant Thakare Official. Video संपूर्ण पहा कृपया. आज व कालपासून दोन दिवसापासून शेतकरी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी आंदोलन हे जवळपास जे दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूचे प्रदेश आहेत, जसं की हरियाणा झालं, त्याचबरोबर पंजाब झालं, चंदीगड झालं, उत्तर प्रदेश झालं, बिहार झालं, त्याचबरोबर उत्तराखंड, पंजाब व बरेचसे केरळ वगैरे, कर्नाटक वगैरे ह्या राज्यांमधून जवळपास मोठ्या संख्येने शेतकरी आपापल्या साधनसामग्रीसह हे दिल्लीमध्ये कूच करीत आहेत. दिल्लीमध्ये कूच करीत असताना शेतकरी हा आपलं जे साधन आहे म्हणजेच ट्रॅक्टर, ट्रॅक्टर घेऊन हा प्रत्येक शेतकरी हा जवळपास दोनशे संघटनेचे जे शेतकरी आहेत, जवळपास दोनशे संघटना यात सहभागी होणार आहेत आणि झालेले आहेत असं समजलेलं आहे. तर यात ज्याप्रमाणे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन हा दिल्लीकडे कूच करत आहे, तर प्रशासन याला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण करत आहे. प्रशासन म्हटलं प्रशासन म्हणण्यापेक्षा जे दिल्लीत बसलेलं जे सरकार आहे, जे शेतकरी विरोधी सरकार आहे, खरं तर शेतकऱ्यांचं आंदोलन हे जेव्हा शेतकऱ्यांनी त्यांच्या काही मागण्यांसाठी आणि तीन जे कायदे शेतकऱ्यांविरोधात बनवलेले होते ते कायदे रद्द करण्यासाठी नोव्हेंबर दोन हजार वीसपासून शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आणि अखेर जवळपास आठ ते नऊ महिने, जवळपास वर्षभर हे आंदोलन अविरतपणे, अखंडितपणे शेतकऱ्यांनी ते आंदोलन त्या ठिकाणी केलं. आणि हे आंदोलन करत असताना जवळपास सहाशे ते सातशे शेतकऱ्यांचा अंत देखील झाला, मृत्युमुखी देखील पडले. तरी देखील हे निगरगट्ट सरकार, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार, याला कुठल्याही प्रकारची कीव येत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या विरोधात जो काही हुंकार भरलेला होता, देशातील जो काही शेतकरी आहे आपला बळीराजा, या बळीराजाने जो हुंकार भरलेला होता, ह्या हुंकाराला कुठेतरी हे सरकार नमलं.
त्यांनी शरणागती शरणागती पत्करली सरकारने आणि हे तीन जे कायदे आहेत ते तीन कायदे फक्त मागं घेण्यात आले. याचं नोटिफिकेशन सरकारने जाहीर नाही केलं की हे पूर्णतः हे डब्यात टाकले, रद्द केले. तर पुन्हा एकदा मग शेतकरी पुन्हा का दिल्लीमध्ये येतो आहे आणि आंदोलनाला सुरुवात करीत आहे? तर शेतकऱ्यांना जो मिळणारा मोबदला आहे, पिकांच्या बदल्यात जो मोबदला मिळणारा मोबदला आहे तो मोबदला अतिशय छोट्या प्रमाणात आहे. त्यांनी त्या मोबदल्यात त्यांचं कुठल्याही प्रकारचं जे पिकापाण्याचं जो खर्च असतो तो निघत नाही. त्याचबरोबर शेतकरी हा जवळपास आजच्या मितीला साठ टक्क्यांनी कर्जबाजारी झालेला आहे. आणि असं असताना ज्या पद्धतीने शेतकरी आज आंदोलन करीत आहे तर हे सरकार यात मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण करीत आहे. मग हीच लोकशाही का? देशाचा जो कणा आहे शेतकरी, या कण्यालाच संपवून टाकण्याचं काम जर हे सरकार करीत असेल तर येणाऱ्या काळात शेतकरी देखील, मी देखील शेतकरीचाच मुलगा आहे, आणि येणाऱ्या काळात शेतकरी या सरकारला उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडं कितीही ई व्ही एम असलं, कितीही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून तुम्ही अमाप पैसा जो कमवलेला आहे व जो वेगवेगळ्या मार्गाने उद्योग उद्योगपतींच्या माध्यमातून जो पैसा तुम्ही तुमच्या पार्टीकडे जमा केलेला आहे, त्या माध्यमातून तुम्ही जर लोकांना पैसे देऊन त्यांचे मतं विकत घेऊन जर सरकार बनवणार असेल तर हे तुम्ही झोपेत आहात. आता जनता जनार्दन आणि देशाचा शेतकरी आणि जवान, देशाच्या शेतकऱ्याला आणि जवानाला पूर्णतः नेस्तनाबूत करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. दोन हजार चौदापासून तर दोन हजार चोवीसपासूनच भारत नवनिर्मितीला सुरुवात झालेली आहे का? मग ह्या भारत नवनिर्मितीत या अमृतकाल महोत्सवात शेतकऱ्यांवर, जवानांवर अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्याय अत्याचार हे सरकार करीत आहे. शेतकऱ्यांचेच मुलं आज जास्त पाहिलं तर आपण शेतकऱ्यांचेच मुलं आज जवान देखील आहेत. भारताचं रक्षण देखील मोठा एक वर्ग शेतकरी वर्ग आहे. या मोठ्या वर्गाचा शेतकरीचा जो मुलगा आहे तोच देशाचं देखील संरक्षण करत आहे. आणि एका बाजूला जवानांचं खच्चीकरण करतायत आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचं खच्चीकरण चालू आहे. शेतकरी ज्या पद्धतीने ट्रॅक्टर घेऊन निघालेला आहे, हरियाणा असो, चंदीगड असो, पंजाब असो, त्या त्या बॉर्डरवर त्या ठिकाणी ह्या सरकारने रस्ते खोदून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर दैनिक जागरण ह्या पेपरामध्ये तर असं लिहिलेलं आहे की पंधरा जिल्ह्यांमध्ये धारा एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलेली आहे आणि हायवे खोदण्याचं काम चालू आहे. म्हणजे शेतकरी पुढे गेला नाही पाहिजे. एक एक दीड दीड फुटाचे खिळे, खिळ्यांची चादर त्या ठिकाणी ह्या हायवेवर पसरवण्यात आलेली आहे आणि काही ठिकाणी तर सिमेंटच्या भिंती उभ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर सिमेंटचे मोठे मोठे सिमेंटमध्ये खिळे गाडलेले आहेत आणि हे खिळे जेव्हा शेतकऱ्याचं ट्रॅक्टर त्या ठिकाणी होऊन जाईल, त्याच्यावरनं गेलं तर ते ट्रॅक्टर संपूर्ण त्याचे टायरं खराब होतील आणि शेतकरी पुढं जाऊ शकणार नाही. अशा पद्धतीचे अडथळे शेतकरी आंदोलनात हे गेंड्याचं कातडीचं सरकार करीत आहेत. हे कुठंतरी लोकांनी आता जागरूकता आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे आणि आपलं मत जे आहे ते मत विकता कामा नये. आपण कुठंतरी चुकत आहोत हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. जो मीडिया आहे तो शेतकऱ्यांच्या बरोबर तर नाहीच. आज मला या ठिकाणी विचारावंसं वाटतं, आपल्याला प्रश्न विचारावासा वाटतो मला की जो गोदी मीडिया आहे, जो विकलेला मीडिया आहे, या विकलेल्या मीडियात जर आपण टी व्ही पाहतो, टेलिव्हिजनचा जो मीडिया पाहतो, यात शेतकऱ्यांच्या किती आंदोलनाच्या बातम्या दाखवल्या जात आहेत? एकही बातमी दाखवली जात नाही. फालतूच्या फक्त बातम्या दाखवल्या जातात. प्रधानमंत्री काय करत आहेत, मुख्यमंत्री काय करत आहेत, कृषीमंत्री काय करत आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांचा आंदोलन आणि जे शेतकऱ्यांचे आंदोलन निर्माते जे चौधरी चरणसिंग होते, त्या चौधरी चरणसिंगांना एकीकडं भारतरत्न दिलं जातं आणि दुसरीकडं त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनकर्त्याला, त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीने मोठमोठे अडथळे निर्माण केले जात आहेत. जर तुम्ही आम्ही जर शेतकऱ्याचे मुलं आहोत तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि कुठंतरी कुठंतरी आपल्याला एक आपला जो आत्मस्वाभिमान आहे तो आत्मस्वाभिमान आपल्याला जागा करावा लागेल. या टी व्हीवरच्या भंपक बातम्या, या पेपरांमध्ये जे हे सरकार खोटं नाटं, जे आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही इतके घरं बांधून दिले, आम्ही तितक्या लोकांना फुकटचं रेशन देत आहोत. फुकटचं रेशन तुम्ही का फुकटचं रेशन देऊन लोकांना आळशी बनवत आहात का? आणि हे फुकटचं फुकटचं काय लावलेलं आहे, मोफतचं मोफतचं काय लावलेलं आहे? अहो, या सरकारचाच पैसा, या सरकारकडे जो पैसा आहे तो या जनतेनेच तर दिला आहे विविध कराच्या माध्यमातून. सरकार काय कुठं कमवायला जातं का? सरकारच्या का मोठमोठ्या तिजोरी भरलेल्या आहेत का? हां, का सरकारचे मंत्री कुठेतरी कामाला जातात का? काही खड्डे खोदायला जातात का? कुठेतरी दुकानात कामाला जातात का? त्यांचे काय मोठमोठे उद्योग आहेत का? कुठल्याही प्रकारचं उद्योग नाही, कुठल्या प्रकारचे असे कामं नाही. आणि हे सरकार उगाच म्हणतं की आम्ही त्या ठिकाणी मोफत देतो आहे, ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य देत आहोत. चुकीचा प्रचार आणि प्रसार करू नका. भारतीय संविधानानुसार प्रत्येक माणसाला चांगला राहण्याचा, जगण्याचा, खानपानचा, त्याच्या शिक्षणाचा, आरोग्याचा, बेरोजगारीचा प्रश्न मिटवणं ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे आणि ही नैतिक जबाबदारी सरकारने पार पाडली पाहिजे, ना की तिचं जाहिरात केली पाहिजे. आज पाहत आहोत तर फक्त जाहिरात करतायत, थोडंसं काम करतायत आणि म्हणजे एक पटीने जर काम असेल तर दहा पटीने त्याची जाहिरात आहे, शंभर पटीची जाहिरात आहे. ही जाहिरात कुठेतरी थांबवा. हा जनतेचा पैसा, हा जनतेचा पैसा तुम्ही उधळपट्टी जी जाहिरातीच्या माध्यमात माध्यमातून लावलेली आहे ही कुठेतरी थांबवा. जो तुम्ही शेतकऱ्यांना अडथळा आज आंदोलनात निर्माण करता आहेत, जितका पैसा खिळे ठोकण्यात लावता आहेत, जितका पैसा तुम्ही शेतकऱ्यांचा हायवे खोदण्यासाठी लावतायत, शेतकऱ्यांनी त्या हायवेने जाऊ नये तर त्या हायवे खोदण्यासाठी लावताय, त्या हायवेवर सिमेंटच्या भिंती बांधण्यासाठी लावतायत, तर त्यातच त्या पैशातच जर शेतकऱ्यांचं तुम्ही खूप काही भलं करू शकतात, एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि जवान आणि किसानाच्या एक एक बच्चाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आव्हान करू इच्छितो की जागे व्हा, उठा. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आपण एकदा उखडून फेकूया आणि अशा पद्धतीचं सरकार पुन्हा आपल्या मानगुटीवर बसणार नाही. ते देशाचं संविधान बदलू इच्छित आहे, ते देशा देशामध्ये अराजकता पसरवू इच्छि इच्छित आहे, ते देशामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना वेगवेगळ्या प्रकरणात गुंतवू इच्छित आहे. ईडीच्या माध्यमातून विरोधकांना वेठीस धरीत आहेत. ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही, ही हुकुमशाही नाही. म्हणून माझं कळकळीने हे सांगणं आहे की प्रत्येकाने जागृत व्हा, जागरूक होऊन यांच्या भूळथापांना अजिबात पडू नका, यांच्या जाहिरातींना अजिबात बळी पडू नका आणि कुठंतरी सजग व्हा. स्वाभिमानाने आणि न्यायाने ह्या आपल्या बळीराजा शेतकरीला आणि देशाच्या सैनिकाला आपण न्याय देऊया. उठूया. जय जवान, जय किसान.